शेतात पेरलेल्या कापसाच्या पिकावर तापमानामुळे होतोय परिणाम. शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा. चोपडा तालुक्यात दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बागायत कापूस लागवड मोठ्या प्रमाणावर शेतकरी करत असतो. लागवड केलेला कापूस शेतात आता डोलू लागला. प्रवा- पावसाची आतुरतेनं वाट आता शेतकरी पाहतोय. मोठ्या प्रमाणावर वातावरणात तापमान असल्यानं शेतातील कापसाच्या पिकावर तापमानाचा परिणाम होत असल्यानं शेतकरी देखील चिंतेत आहे. ठिबकच्या साह्यानं कापसाच्या पिकाला पाणी दिलं तरी वरून राजाच्या पावसामुळं पिकाला पोषक असं वातावरण निर्माण होत शेतातील पीक जोमानं वाढू लागतात. बी बियाणे व रासायनिक खत फवारणी यांचे भाव वाढलेले आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या शेतातील मालाला भाव मिळत नसल्यानं शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं असं देखील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केली.
काम चालू आहे.
आता कोळपणीचं काम चालू आहे. तण काढण्यासाठी.
हे लागवड क कधी केली आपण कापसाची?
लागवड अठ्ठावीस मे.
अठ्ठावीस मे.
हो.
आता शेत शेतात कापूसचा चांगला जाता एक दीड इंच ते दोन इंचपर्यंत वाढ झालेली आहे.
हो.
का पावसाची आवश्यक म्हणजे आता आवश्यकता आहे खरं.
पावसाची आवश्यकता आहे आता.
अच्छा.
हां पावसाचं पाणी आणि ड्रीपचं पाणी यात फरकच असतो ना.
बरोबर हो.
हां.
ठिबक असल्यावर बी जे प पिकाचे जे क्वालिटी आहे ते प थोडं काही दिसतं ते खराब दिसतं आहे कशामुळे?
हे पावसाचं पाणी वरतून टेम्परेचर जास्त आहे सध्या. कालपर्यंत टेम्परेचर जास्त होतं. आज थोडं कमी आहे. ढगाळ वातावरण आहे आज.
ढगाळ वातावरण आहे. मग खरीप देवाच्या पाण्याचे.
हो.
अच्छा. किती आहे दादा हे क्षेत्र आपलं कापसाचं?
येईल सात एकर.
सात एकर.
हो.
पूर्ण कापूस.
पूर्ण कापूस.
गेल्या वर्षी यावेळी कापूस लागवड केली होती का?
हो गेल्या वर्षी कापूसच होता.
अच्छा. तरी कापसाला भाव नसताना काही शेतकरी आता कापूस लागवड करत नाही. आपण कापूस लागवड केलं काय कारण?
ते काय आता सालभाव नाही. एका वर्षी दहा हजार पण गेलेला.
हां हां.
त्याच्या आधी तीन हजार पण दिलेला कापूस.
बरोबर.
पाच सहा वर्ष आधी.
सगळ्या गोष्टींचा भाववाढ होते.
हां.
पण शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याला भाव मिळत नाही. याकडे
सरकारने लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टीवर.
लक्ष दिलं गेलं पाहिजे.
हां.
Okay thank you.
Loknayak news करता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा Jalgaon. Loknayak news.